सरकारने प्रत्येक जिल्ह्यात एक महा मराठ्याच्या विरोधात आणि जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलण्यासाठी एक टोळी तयार केली आणि ह्या टोळीमध्ये आपल्या जिल्ह्यातले दोन बांडगुळ आहेत. एक आहेत आदरणीय राणा पाटील आणि एक आहेत आदरणीय तानाजी सावंत. ह्या दोघांवर एकच जिम्मेदारी दिली आहे, तुम्ही तुमच्या जवळच्या पैशाचा वापर करा. ज्या शेतकऱ्याचे तुम्ही पैसे चोरलेत, ज्या मराठा समाजाचे पैसे चोरलेत त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि त्यांच्यावरच टांगड्यावरी करा. तुम्ही इथले सगळे सर्व जे सर्वसामान्य लोक आहेत जरांगे पाटलाच्या विरोधात जी बोलते त्यांना पैसे द्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात त्यांना बोलायला लावा. तर तुम्हा दोघांना एकच सांगणं आहे, तुमचा पाला मराठ्याबरोबर कधी पडलेला नाही आणि आज तुमचा पाला मराठ्याबरोबर पडलेला आहे. तुम्ही आमचं दैवत, आमचा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या विरोधात बोललेला आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही सकल मराठा समाजाची माफी मागत नाहीत आणि जरांगे पाटलाची माफी मागत नाहीत तोपर्यंत आम्ही रोज एक व्हिडिओची क्लिप बनवून तुमच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल करू. हा तुम्हाला चांगला सल्ला आहे. तुम्ही पत्रकार परिषद घ्यावी आणि सर्व मराठा समाजाची आणि जरांगे पाटलाची माफी मागावी. तोपर्यंत तुम्हाला हा पूर्ण मराठा समाज एकाही गावात प्रवेश करू देणार नाही, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मराठा कधी कुणाच्या वाटेला जात नाही. आमच्या वाटेला जर कोण गेलं तर त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय मराठा माघारी फिरकत नाही. हा मराठ्याचा शब्द आहे, लक्षात ठेवा.
एक मराठा.
लाख मराठा.